कळवण वाळू माफियांवर कारवाई, पाच जणांना अटक, वाळूसह चाळीस लाख अडुसष्ट हजाराचा मुद्देमाल हस्तगत. कळवण तालुक्यातील कळमथे गावाच्या शिवारात बेकायदा वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांवर जिल्हा अधीक्षकांच्या विशेष पथकाने धडक कारवाई केली आहे. या कारवाईत वाळू माफिया विनोद नारायण शिरसाटसह चार जणांना अटक करीत वाळूसह चाळीस लाख अडुसष्ट हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे वाळू माफियांचे मात्र धाबे दणाणले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कळवण तालुक्यात गिरणा, पुनंद, बेहडी, पांझरा, मार्कंडेय अशा वेगवेगळ्या नद्या व ओहळ नाल्यातून अवैध बेकायदा वाळू उपसा तसेच मुरुम दगड वाहतूक अनेक वर्षांपासून राजरोसपणे सुरू आहे. याबाबत जिल्हा पोलीस प्रशासनाला गोपनीय माहिती मिळाली होती. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षित पोलीस अधिकारी अपराजित अग्निहोत्री यांच्या विशेष पथकाने दिनांक एकोणावीस मार्च रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास कळमथे तालुका कळवण गावाच्या शिवारात गिरणा नदीपात्रात कारवाई करून पाच जणांना अटक केली आहे. या कारवाईत वाळूसह एक जेसीबी मशीन, दोन ट्रॅक्टर, एक फॉर्च्युनर गाडी, एक स्कॉर्पिओ, चार मोबाईल फोन असा मुद्देमाल मिळून आला आहे. यात विनोद नारायण शिरसाट, ओम विनोद शिरसाट राहणार कळमथे गाव शिवार, आदित्य शशिकांत आहेर जेसीबी चालक राहणार मानूर, सचिन शांताराम माळी राहणार अभोना, सचिन बाबूलाल कामळस्कर राहणार अभोना ट्रॅक्टर चालक यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद नारायण शिरसाट यांच्यावर मानूर तालुका कळवण येथून बेकायदा मुरुम वाहतूक सुरू होती. या प्रकरणी येथील ग्रामस्थांनी तहसीलदार यांच्याकडे तक्रार केल्यानंतर कारवाई करण्यात आली होती. यात त्यास आठ लाख चार हजार नऊशे साठ रुपयांचा दंड झाला आहे. असे असताना पुन्हा बेकायदा राजरोस वाळू मुरुम चोरून वाहतूक सुरूच होती. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.